हर हर महादेव. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये विदर्भाचं एक असं अनोखं गाव दाखवणार आहे जे तुम्ही विदर्भात दूरदूरपर्यंत शोधलं तरी तुम्हाला असं गाव सापडणार नाही. नुकतेच विदर्भातील ह्या गावात शतकापासून लपलेले प्राचीन शिव मंदिर बरोबर शिवरात्रीच्या आधी येथे सापडलेले आहे. चला तर आपण बघूया ते प्राचीन शिव मंदिर आणि जाणून घेऊया विदर्भातील ह्या अनोख्या गावाचा इतिहास. आता आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये शेत, ह्या शेतामध्ये पुरातन शिव मंदिर निघालेलं आहे. बघू शकता तुम्ही तेथे समोर खोदकाम आता पण चालू आहे आणि खूप सारे लोक येथे दुरून दुरून येत आहेत तेथील प्राचीन शिव मंदिराचे दर्शन करायला. तर चला आपण जवळ जाऊन ते मंदिर बघूया. तर माझं नाव आहे विशाल आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आता पोहोचलेलो आहे त्या शेतामध्ये जिथे की प्राचीन शिव मंदिर खोदकाम करण्यात निघालेलं आहे. बरोबर हे प्राचीन शिव मंदिर mahashivratri च्या आधी मिळाले. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता प्राचीन शिव मंदिरची झलक. हे प्राचीन शिव मंदिर deurvada या गावामध्ये निघालेले आहे. deurvada हे गाव Amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यामध्ये येते. मंदिराच्या दर्शनासाठी खूप दुरून दुरून लोक येथे आपल्याला येताना दिसत आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो मंदिराचं खोदकाम आता पण सुरूच आहे. बघू शकता तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये. आता सध्या आपल्याला प्राचीन मंदिरची दीवार आपल्याला बघायला मिळत आहे. बघू शकता तुम्ही जे की अशा प्रकारे. आता आपण मंदिरच्या आतमध्ये जाऊन दर्शन करूया. बघू शकता तुम्ही आतमध्ये खोदकाम चालूच आहे. आता आपण घेत आहे महादेवाच्या दिव्य स्वरूपाचे दर्शन जे की खोदकाम दरम्यान येथे मिळालेले आहे.
आतमधील व्ह्यू तुम्ही बघू शकता. येथे आपल्याला एक मूर्ती पण दिसली, ते पण तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये, जे की अशा प्रकारे आहे. आणि आता आपण बघणार आहे आतून खोदकाम कशा प्रकारे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये. आता आपण तेथील स्थानिक लोकांशी संवाद साधून ह्या मंदिराबद्दल असलेली माहिती त्यांच्यापासून जाणून घेऊया. तर चला.
कधी भेटलं, काय बद्दल जे पण तुम्हाला माहिती आहे.
याचा आता आख्यायिका अशी आहे, नरसिंहाचं मंदिर समोर आहे. हे नरसिंहाच्या मंदिराच्या नैऋत्य दिशेला, नरसिंहाच्या मंदिराच्या सर्व बाजूला पूर्ण म्हणजे चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा, या सगळ्याला अठरा तीर्थ पूर्ण आहे. अठरा तीर्थातलं अकरावं तीर्थ हे आहे. पियोष्णी महात्म्यात याचं महत्त्व काय आहे ते निघालेलं आहे. तर याचा आख्यायिका अशी आहे की बा नरसिंहाचं इथे हिरण्यकश्यपूचा वध केल्यानंतर नरसिंहाच्या ज्या नखांच्या वाघनख होते त्याची जेव्हा आग होत होती तर नरसिंहाने हिरण्यकश्यपूचा वध पाकिस्तानमध्ये मुलतानमध्ये केला. तिथून ते येत सिंधू, नर्मदा ह्या सगळ्या नद्यांमध्ये हात धुत आले. हात धुता धुता त्यांना इथे संगमावर करसिद्धी ढोह आहे, हा इथं समोरच पूर्णा आणि मेघाचा संगम. पहिले ही पियोष्णी, आता सध्या पूर्णा म्हणून ती ही आहे. याच्या पूर्ण अठरा बाजूला अठरा तीर्थ आहे. अठरा तीर्थातलं हे अकरावं भानुतीर्थ. आता हे कालांतरानं आहे तर म्हणजे की याचा काही रे हे नाही आहे, रेकॉर्डच नाही आहे कुठे त्याचा की बा कुणी केला आहे किंवा काय केलं आहे किंवा कशी हे तयार झालेली आहे. मूर्तीच्या याच्यावरून आणि बांधकामाच्या याच्यावरून नक्कीच त्याला एक हजाराच्या वरच्या वर्षांचं हे आहे.
मग हे जागा कशी भेटली आपल्याला?
काही लोकांना अंदाज होता, म्हणजे आमच्यासारख्यांना काही जणांना अंदाज होता, जुने गावातले जे लोक आहे की बा इथे आहे.
माहीत आहे ते.
पण ही जी सगळी नवीन टीम आहे या पोरांनी त्याचा शोध घेतला.
शोध घेत.
शोध घेतला तर या ठिकाणी असं आढळलं की बा इथे काहीतरी असू शकते. मागच्या म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी झालं मला वाटते हे. शिवजयंतीच्या दिवशी हे सर्व पोरं आले, यांनी पहिले खोदकाम केलं, त्याच्यामध्ये हा पहिले स्लॅब निघाला, मग त्या अंदाजाने आलं.
ते गेट वगैरे दार गीर.
मग खोदताना मग जे सी बीनी त्यांनी ते काढलं तर पूर्व पश्चिम गेट आहे, म्हणजे पूर्वेला आहे आणि उत्तर दक्षिण मूर्ती आहे महादेवाची.
हं. पूर्वेला.
आणि ते आतमध्ये एक आणखी आणखी एक मूर्ती निघाली.
ती काय आता त्यावेळेस कोणीतरी ठेवलेल्या मूर्त्या आहेत त्या अशा, आता त्याचा काही हे नाही आहे आणि ती स्थापन केलेली नाही आहे.
हा हा स्थापन केली.
जी दुसरी जी मूर्ती सापडली ती स्थापन केलेली नाही, आता मंदिरांमध्ये आणून ठेवतात अशापैकी ती आहे.
हां, काहीतरी देवीची मूर्ती, देवीची.
आणि जे शिवलिंग वगैरे निघाले ते नॅचरली तसं निघाले.
ते नॅचरल तसंच्या तसंच आहे. ते पहिले कालांतरापासून, म्हणजे आता मी स्वतः पासष्ट वर्षाचा, तर तेव्हापासून तर ते तसंच आहे.
आणि हे नदी कुठली?
ही पूर्णा, ही उत्तर वाहिनी येऊन राहिली इथे, ती
पूर्णा नदी. आणि ते ब्रिज ब्रिज पाशी आहे ती नदी?
तेच वय
पूर्णाच
ते पण पूर्णा.
तेच आहे, पूर्णच आहे इथं.
हे इकडून दुसरी आहे मेघा नदी,
इकडनं जी आली आहे ती मेघा, ही पूर्व आपलं पूर्णा
एक मेगा आहे इकडे.
मेघा नदी आहे ते.
आली आहे इकडनं उत्तर वाहिनी झाली आहे इथपर्यंत.
उत्तर वाहिनी.
आणि
याच्यात प्रत्येक ठिकाणी तीर्थ आहे.
हम्म.
जसं तिकडे सोमतीर्थापासून सुरुवात आहे
सोमतीर्थापासून सुरुवात,
हा,
त्याची, तर इकडे हे हे चक समोर चक्रतीर्थ आहे, त्या चक्रतीर्थापर्यंत त्याची पूर्ण अठरा तीर्थ आहे.
चक्रतीर्थापर्यंत. हम्म. अठरा तीर्थ.
त्याच्यात विठ्ठल मंदिरात दोन तीन लिंग आहे, त्या गरुड तीर्थ आहे मधात,
हम्म.
तशापैकी हे अकरावं तीर्थ.
अकरावं तीर्थ याचं पियोष्णी महात्म्यात आहे आणि याचं भानुतीर्थ म्हणूनच त्याचा उल्लेखही आहे.
उल्लेख आहे त्याचा. हम्म, हम्म.
या ठिकाणी जर आंघोळ, म्हणजे त्याच्या समोर आता पाणी नाही आहे, या ठिकाणी जर आंघोळ केली तर सर्व तुमचं
हम्म.
स्वतंत्र एकट्याने आंघोळ जर केली तर त्याचं पुण्य तिथं सगळ्यात जास्त.
पाणी पाहिजे.
याच्या पुढे आता चालले मग असे, तिथं भानुपिशाच तीर्थ आहे, पण आहे हे मात्र सगळे नरसिंहाच्या
हा.
जो कळस आहे, कळसाच्या सगळ्या दिशेला बरोबर येऊन राहिले. आता हे बरोबर नैऋत्यला आहे.
आणि तुमचं नाव?
अशी श्रीपाद आसरकर.
श्रीपाद. ठीक आहे.
Deurwada या गावामध्ये आपल्याला खूप सारे मंदिरे आणि तीर्थस्थळे बघायला मिळतात. येथे आपल्याला मेघा, पूर्णा व सरस्वती अशा नद्यांचा त्रिवेणी संगम बघायला मिळतो. येथे आपल्याला सोमतीर्थ, क्रोड तीर्थ, प्रवर तीर्थ, अमृत तीर्थ, गरुड तीर्थ, विशाल तीर्थ, लक्ष्मी तीर्थ, कपाल मोहन तीर्थ, अग्नितीर्थ, पिशाच तीर्थ, भानुतीर्थ, जे की नुकतेच खोदकाम दरम्यान प्राचीन शिवमंदिर जिथे मिळालेलं आहे ते ते अकरावे तीर्थस्थान, कृत सोच महातीर्थ, वाघेश्वरी तीर्थ, कण्व तीर्थ, रुद्रतीर्थ व उमातीर्थ असे अठरा पवित्र तीर्थस्थळे आहे. असे अनेक पवित्र स्थळे व मंदिर असल्यामुळे या deurvada गावाला देवाचा वाडा सुद्धा म्हटले जाते. मी सांगितलेल्या deurvada येथील अठरा तीर्थस्थळाचे वेगवेगळे महत्त्व असल्याचे गावकरीकडून आम्हाला माहिती मिळाली. आता आपण आलेलो आहे सिद्धेश्वर आणि स्वप्नेश्वर मंदिराकडे. तेथील आपण आता दर्शन घेणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये आपल्याला नदी दिसत आहे, ज्यामध्ये आपल्याला सध्या पाणी बघायला मिळत नाही आहे. ज्यावेळेस येथे नदीला पाणी व संगम आपल्याला दिसत असेल त्यावेळेस संगमच्या वेळेसचे दृश्य काही वेगळेच असेल. आता आपण बघणार आहे सिद्धेश्वर आणि स्वप्नेश्वर मंदिर, जे की जवळजवळच हे दोन्ही मंदिर आहे.
आता आपण तेथीलच नृसिंह मंदिराचे काही दृश्य बघूया.